नमस्कार बाळांनो, आपल्याला ज्वारीच्या पापड्या करायच्या आहे. आपण ज्वारी आहे ना तीन दिवस झालं भिजत घातलेली आहे. बाई लय भारी पापड्या येतात ना ग.
लय मस्त पापड्या आहेत.
हां, तीन दिवस भिजवली बघ ज्वारी.
आणि एक दिवस पीठ भिजवून
हा, आदोलीभर ज्वारी, आदोलीभर अडीच किलो. तिसऱ्या दिवशी बाहेर काढली, दोनच दिवस पाण्यात ठेवली. आता आजच्या दिवस आपण वाळून देऊ हिला आणि संध्याकाळी दळून घेऊ लगेच. आता पावसाळ्याचे दिवस येतील, नंतर ऊन पडत नाही.
हम्म.
आमच्या काळामध्ये असे जाते होते, तेव्हा आम्हाला आता जातेवर अशी भरडून घ्यायची.
पंढरे ग पुरामंदी गलू गलिनी आया बाया, आया बया ग आया बया, गलू गलिनी आया बया.
आता पाय बरं कशा पापड्या येतात उद्याच्याला भारी.
पंढरे ग पुरामंदी गलू गलिनी कासार, कासायार ग कासार, गलू गलिनी कासार. रुक्मिणीच्या ग चुड्याला दिला रामानी सार, इसार इसार दिला इसार.
दिला इसार इसार रामाने दिला इसार,
पंढरी ग पंढरी कोण्या गावंड्याने बांधिली, बांधिली ग कोण्या गावड्याने बांधिली.
बांधली ली बांधिली कोण्या गावंड्याने बांधिली,
विठ्ठलाची ग रुक्मिण डाव्या भुजला मांडिली, मांडिली ग मांडिली, डाव्या भुजला मांडिली.
मुकमीन हला मांडिली, मांडिली ग मांडिली भुजाला मांडिली.
आता ही सगळी जवारी ना आपल्या जात्यावर दळून घ्यायची, मग पापड्या करायच्या, लय छान पापड्या लागतात.
आपण हे काल भरडिल्याच्या नंतर भिजू घातलं होतं. आता हे चोंदन सगळं काढून घ्यायचं आपल्याला वरचं पाणी. आपल्याला आदन ठेवायचंय पापड्याला. मग अशा बाजरीच्या पापड्या करायच्या आहे. एक आदलीला आपल्याला दीड कळशी पाणी टाकायचंय आणि खळखळ आदन येऊन द्यायचे. आता एक आदलीला आपल्याला एक फुल असा कप भरून मीठ टाकायचंय, म्हणजे चवदार पापड्या लागायच्या. आता तिळाने छान चव लागते पापड्यांची.
आपले तीळ घेतले तर
वरचं कण्यांचं काढून घ्यायचंय ना.
हटवून घेऊ आता त्याला आपण. आहे ना ग बाई? हटवल्याच्या नंतर आहे ना चांगले आपल्याला शिजून द्यायचे आहे. मिक्स करीत राहायचं म्हणजे गाठी होत नाही त्याच्यात.
मस्त अशा आपल्या कण्या शिजत आल्यात. आता फुल पातेलं भरलंय. आता हे चांगलं चाटू पुसून घेऊन आपल्याला झाकण ठेवायचंय पाच मिनिटं आणि आरावर मस्त कण्या शिजून घ्यायच्या आहेत. मस्त अशा आपल्या कण्या शिजल्यात. आता आता पातेल्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा पापड्या बनवायच्या आपल्याला. असा पलंग टाकलाय, त्याच्यावर मस्त अशी साडी आथरली. अशा गोल गोल थापून घ्यायच्या आहेत. गरम असल्यामुळं कण्या आपल्याला गार पाण्यात हात बुडायचा आहे आणि शेजवार टाकीत जायचंय. मस्त अशी आपली पापडी तयार झाली.
एकदम सोप्या पद्धतीने येते या गावाकडच्या पापड्या आणि खायला एकदम खमंग लागतात. कण्या गरम असल्यामुळे चमच्यानेच घ्यायच्या, हाताला पोळत चटके बसते तर
अशा कशा छान पापड्या केल्यात.
खायला खमंग लागतात ना त्या.
हम्म.
सगळ्या पापड्या अशाच थापून घ्यायच्या आपल्याला गरम गरम कण्या असताना, म्हणजे मग पटपट उरकात येतात पापड्या थापायला. गार झाल्याच्या नंतर आवरत उरकत नाहीत पापड्या. भरपूर अशा आपल्या दोन पलंग फुल भरले तर पापड्यांनी आणि मस्त सुकल्यात पण. आता पलटी करून घ्यायच्या आता. आता या अशा पलटी करायच्या आहेत याच्यावरच आणि वरतून पाण्याचा शिपका मारायचा आहे, म्हणजे मग पटकन निघतील. आता ते चिटकलेले असल्यामुळे निघत नाहीत आणि वल्ल्या झाले काढून घ्यायच्या आता. मस्त अशा सुळसुळ निघत आता, हात लावतात आता आणि खायला तर एकदम चवदार. तनू काय करते?
हं? पापड्या काढायची.
भरपूर अशा आपल्या ज्वारीच्या पापड्या झाल्या आता आणि मस्त वाळल्या आता. आपण आता भाजून पाहू चुलीमध्ये मस्त भाजू आरावर. मस्त अशा वाळल्या आता आणि एकदम पातळ झाल्या आता, खायला एकदम चवदार लागत आता. या तळायला पण जमतात, आपण चुलीमध्ये भाजलं ना तर छान चव लागती आरावर. तर आपण भाजून घेऊ. आर पडलेला आहे आता स्वयंपाक झाल्याच्या नंतर आपण पापड्या भाजून पाहू. आणि तळल्या तरी चालतं पण भाजून एकदम छान चव लागती पापड्यांची. अशी सारखी पलटीत राहायची म्हणजे मग करपत नाही.
काय खमंग वास आलाय भाग्यश्री.
हा भाजल्यावर छान वास येतो आणि खायला तर इतकी चवदार लागती आणि तळून पण छान लागती पापडी. मस्त अशी आपली पापडी झाली. शेंगदाणे किंवा शेंगा, मुगाच्या त्या शेंगा आणि पापड्या खायला एकदम चवदार लागतात उन्हाळ्यामध्ये. मस्त अशा भाजून घेऊ लय मोठ्या सगळ्यांना खायला, सगळे आवडीने खातात बरं का. फक्त अशी भाजूच तर पलटी उलटी करीत राहायची म्हणजे मग करपत नाही, जळत नाही. खमंग भाजली. तनू खायची तुला?
तनू सांगा ना आपल्याला कशी झाली. तनू खाय का बाळ, गरम आहे? कशी वाटती?
छान झाली.
अय्यो अजून खा ना बाळा, एवढी एवढीच खाल्ली.
एकदम अशा हलक्या फुलक्या आणि तोंडात टाकताच विरघळतात, एकदम खरपूस झाल्या आता. तुम्ही पण मस्त अशा गावाकडच्या पद्धतीने पापड्या बनवा, खा, सगळ्यांना खाऊ घाला, एकदम छान लागतात. तोंडाला चवच येते या पापड्यांनी. जेवणासोबत भाजून खाल्लं तरी चालतं, तोंडी लावायला.
तन्वी, कशा झाल्या बाळ?
छान.
एकदम छान झाल्यात. लहान लेकरांना तर खूप आवडतात अशा पापड्या, कच्च्या खायला पण छान लागतात. तर तुम्हाला पापड्यांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि अशाच गावाकडच्या पद्धतीने तुम्ही पापड्या बनवून पहा. आपला आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन पापड्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.